नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा विषय राष्ट्रीय विषय आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी आज पत्रकार परिषद घेतली. कालच पवन खेरा, जे काँग्रेसचे एक जबाबदार नेते आणि प्रवक्ते आहेत, त्यांनी ट्विट करून सांगितलं होतं की आज पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये राहुलगांधी हायड्रोजन बॉम्ब टाकणार आहेत अशी हवा निर्माण केली जात होती, पण हा हायड्रोजन बॉम्ब टाकायला अजून वेळ आहे, तो टाकणार आहे, पण त्याचं फाउंडेशन आम्ही आता बनवतो, अशा प्रकारचा शब्द राहुल गांधींनी वापरले. अतिशय शांतपणे त्यांनी आपले मुद्दे मांडले, प्रेझेंटेशन केलं, काही गोष्टी पडद्यावर दाखवल्या, काही बाबतीत खुद्द ज्यांच्याबाबत व्होट चोरी घडली होती त्यांना तिथे बोलवलं आणि त्यांनी सांगितलं कन्नड भाषेमध्ये की काय नेमकं घडलेलं आहे. मी 100% पुराव्यानिशीच बोलतो आहे, मी इकडचं तिकडचं काही बोलणार नाही. माझा या देशाच्या लोकशाहीवर विश्वास आहे, संविधानावर विश्वास आहे, मी इथल्या लोकांवर प्रेम करतो आणि इथली लोकशाही हायजॅक केली जाऊ नये, लोकांना आपलं व्होट कुठे जात आहे, कसं जात आहे हे कळावं, ही माझी इच्छा आहे, असं तळमळीने बोलले. राहुल गांधींच्या बोलण्यामध्ये नेहमीच प्रामाणिकपणा जाणवतो, तळमळ जाणवते, ऊर्जा जाणवते आणि ते म्हणाले मी सच्चाई ठेवतोय. व्होट चोरीबद्दल राहुल गांधींनी महाराष्ट्रामध्ये कशी व्होट चोरी झाली याच्याबद्दल लेख लिहिले, मुलाखती दिल्या, प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर कर्नाटकमधल्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. कर्नाटकमध्ये मतांचं ॲडिशन कसं केलं जात होतं, म्हणजे भाजपची मतं कशा प्रकारे वाढवली जात होती. आणि आता महाराष्ट्रात नाही, आता त्यांनी जे उदाहरण दिलं आहे ते व्होटचं डिलिशनचं उदाहरण दिलं आहे. कर्नाटकमधलंच aland येथलं त्यांनी उदाहरण दिलं आणि त्यांनी सांगितले दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत सांगितलेले. ते असं म्हणाले की इतके दिवस मी जे सांगत होतो त्याबाबत निवडणूक आयोग काय तो खुलासे करत असेल, पण मला आता निवडणूक आयोगातूनच माहिती मिळायला लागलेली आहे. याचा अर्थ आयोगामधल्या अनेकांना जे काही आयोगाकडनं चाललेलं आहे, म्हणजे व्होट चोरीला एक प्रकारे प्रोटेक्शन आयोगाकडनं मिळतंय की काय, आणि मिळत असावं अशी शंका कदाचित आयोगामधल्या काही प्रामाणिक लोकांना वाटत असेल, लोकशाही प्रेमींना वाटत असेल आणि ते राहुल गांधींना मदत करतात.
दुसरी गोष्ट ते म्हणाले की माझा रोल आहे तो लोकशाहीमध्ये सहभागी होण्याचा आहे, म्हणजे थोडक्यात कायदे बनवणं असेल, प्रश्न उठवणं असेल असं आहे. हे जे मी काम करतो आहे की नेमकं काय चाललेलं आहे निवडणुकीमध्ये गैरप्रकार, हे इथल्या घटनात्मक संस्थांनी हे खरं म्हणजे शोधायला पाहिजे, हे थांबवलं पाहिजे, पण ते करत नाहीत म्हणून ते मला करायला लागतंय. असं अत्यंत योग्य पद्धतीने त्यांनी मांडणी केली आणि ते पुन्हा पुन्हा सांगत होते की माझी टीमला मी सांगितलं की जे पूर्ण सत्य असेल, पुरावा असेल तेवढंच मी बोलणार, तुम्ही रिसर्च करा, माहिती मिळवा आणि ती योग्य असली पाहिजे, अचूक असली पाहिजे आणि त्या पुराव्यासकट मी तुम्हाला तुमच्यापुढे मांडतोय, नाहीतर मी मांडणार नाही असं ते म्हणाले. म्हणजे त्यांनी आपल्या पक्षातल्या टीमलाही इशारा दिलेला आहे एक प्रकारे, आणि ती टीम प्रामाणिकपणे काम करते. पण राहुल गांधी आणि त्यांची टीम हे या बाबतीत जे प्रामाणिकपणे काम करते ते लोकशाही वाचवण्यासाठी करताय, संविधान वाचवण्यासाठी करताय. ही काँग्रेस आणि विरुद्ध भाजपा अशी लढाई समजायचं कारण नाही, कारण उद्या ही व्होट चोरी कोणीही करू शकेल. एकदा ती टेक्नॉलॉजी सगळ्यांना समजली की त्यामध्ये नवीन नवीन युक्त्या अवलंबून कोणीही करू शकेल, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या पत्रकार परिषदेत मला दुसरं एक लक्षात आलं की राहुल गांधींना मग जे प्रश्न विचारण्यात आले त्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिली. पण इतके दिवस अनेक पत्रकार परिषदा राहुल गांधींच्या जे त्या प्रत्येक पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं देतात, नेहमी सामोरं जातात. मी तुम्हाला उदाहरण सांगतो की एक बिहारमध्ये अलीकडे जे त्यांनी जो दौरा केला तेजस्वी यादव यांच्याबरोबर, त्या दौऱ्याच्या मध्ये एका गावातून ते जात असताना एक यूट्यूबर हातात बूम घेऊन राहुलजी राहुलजी असं म्हणत होता. काय त्याचे सबस्क्रायबर्स केवढे, अगदी काय 4-5 हजार असतील, कोणालाही तो माहिती नाही. पण राहुल गांधींनी थांबले तिथे आणि त्याच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिले. हा कोण कुठला यूट्यूबर, हा कोण कुठला पत्रकार असं ते म्हणाले नाही, हे लक्षात घ्या. त्यांचं पत्रकारितेकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा बघा की अडचणीच्या प्रश्नांनाही ते उत्तर देतात. पण आज पत्रकारांनी जे प्रश्न विचारले त्यावरनं असं लक्षात आलं की पत्रकारांमध्ये सुद्धा ज्या प्रकारे GodiMedia, ज्या प्रकारे अनेक पत्रकार परिषदा मी बघितल्या आहेत त्यांच्या, की GodiMedia मधले हे पत्रकार असतात आणि जणू काही सरकारने सांगितलं अमुक अमुक विचारा अशा पद्धतीचे जे प्रश्न विचारत होते तसे प्रश्न आज बघायला मिळाले नाही. ही सुधारणा आहे आणि ती स्वागतार्ह आहे. आणखीन एक गोष्ट मी टिपली की जे यूट्यूबर ही पत्रकार परिषद चालू असताना मी बघत होतो की लोकांच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या लाईव्ह अशा वेगवेगळ्या चॅनल्सच्या यूट्यूब अकाउंटवर, त्यामध्ये सगळ्यांना राहुल, बहुतेकांना, बहुसंख्यांना, सगळ्यांनी बहुसंख्यांना राहुल गांधींचं जे प्रश्न विचारत होते, शंका उपस्थित करत होते, जे सत्य दाखवत होते ते त्यांना खरं वाटत होतं. देशातली परिस्थिती बदलत चालली हे लक्षात घ्या तुम्ही. SharadPawar आज पत्रकार परिषद म्हणाले की ज्या प्रकारे मतदान केलं जात आहे, EVMबद्दल ते काही बोलले नाहीत. ते असं म्हणाले आज कोल्हापूरमध्ये की त्यांनी एक प्रेझेंटेशन त्यांच्या एका मेळाव्यात, मला वाटतं नाशिकमधल्या करण्यात आलं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक प्रात्यक्षिक घडवलं आणि त्यामध्ये ज्याला मत दिलेलं आहे बरोबर बटन दाबलं, समजा एक कलिंगडाला मत दिलं तर ते जाते आंब्याला, हे आम्ही प्रत्यक्ष बघितलं. दुसरी गोष्ट की लोकसभा आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे एकदम उलटफेर झाला, इतका टोकाचा असा कधीही झाला नाही. काही मतदारसंघातला आम्हाला शंका यावी असं वातावरण होतं, असे SharadPawar म्हणाले. आणि ते म्हणाले की जेव्हा 300-300 खासदार निवडणूक आयोगाकडे, निवडणूक आयोगावर मोर्चा घेऊन जातात तेव्हा त्याची गंभीरपणे दखल घेण्याची आवश्यकता असते. शरद पवारांनाही राहुल गांधींचे जे मुद्दे आहेत ते सगळे मान्य होत आहेत. आणि आपल्याला आठवत असेल की गेल्या वेळी तर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि शिवाय उद्धव ठाकरे, राहुल गांधी, इंडिया आघाडीच्या सगळ्या सदस्यांसमोर, नेत्यांसमोर त्यांनी प्रेझेंटेशन केलं. त्यामुळे राहुल गांधींच्या या सगळ्या भूमिकेला इंडिया आघाडीचा पाठिंबा आहे. आज ते जे म्हणाले, काय बोलले, त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. ते असं म्हणाले की महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशसह विविध राज्यांमध्ये मतदार याद्यांमध्ये पद्धतशीरपणे फेरफार करण्यासाठी एक यंत्रणा काम करते आहे. महाराष्ट्रात राजुरामध्ये आणि कर्नाटकमध्ये aland या दोन्ही ठिकाणचं त्यांनी उदाहरण दिलं. म्हणजे कर्नाटक आणि महाराष्ट्र दोन शेजारी शेजारची राज्य आहेत. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आहे. जी उदाहरणं दिली तिथे कोणाची सत्ता आहे, कोण विजयी झाले हे महत्त्वाचं नाही. ते जे प्रश्न विचारतात त्याला तशा प्रकारे उत्तर दिली पाहिजे. जी उत्तरं मिळत नाही आहेत. मग एकनाथ शिंदेनी म्हणायचं की विजय मिळाला तर काही बोलायचं नाही, मग पराभव झाला की EVMबद्दल बोलायचं, मग व्होट चोरी झाली असं म्हणायचं, हा रडीचा डाव आहे. अशा प्रकारचा भंपक युक्तिवाद एकनाथ शिंदे करतात. ज्यांना लोकशाहीची चाड आहे त्यांनी भाजप आणि काँग्रेस किंवा NDA आणि इंडिया आघाडीच्या चष्म्यातनं याच्याकडे पाहण्याचं कारण नाही आहे.
ते मूलभूत प्रश्न उपस्थित करतात, टेक्निकल प्रश्न उपस्थित करतात, त्याचं उत्तर दिलं पाहिजे, पण ते दिलं जात नाही. AnuragThakur आंनी पत्रकार परिषद लगेच घेऊन मग राहुल गांधींवर आरोप करणं, मग महाराष्ट्रातले भाजपचे काही सुमार वकुबाचे लोकही बोलायला लागले आणि अतिशय काय बोगस आणि भंपक युक्तिवाद ते करतात. आता राहुलगांधी काय म्हणाले बघा, त्यांनी सांगितलं, मी महाराष्ट्राचं एक उदाहरण, राजुरामध्ये मतदारांची नावं जोडली गेली तर कर्नाटकातील aland मतदारसंघात मतदारांची नावं वगळण्यात आली. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघात 6850 लक्षित मतदारांची नावं घुसखोरी करून यादीत जोडण्यात आली आणि त्यांच्या मते राहुल गांधींच्या की नावांची ॲडिशन करणं, बोगस नावांची ॲडिशन करणं किंवा काही नावं वगळणं, जी दलित असतील, OBC असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, जे काँग्रेसचे वोटर्स आहेत किंवा भाजपच्या विरोधातल्या पक्षांचे वोटर्स आहेत अनेक, त्यांची नावं बरोबर वगळायची, हे चालू आहे. मग ते म्हणाले की ज्या पद्धतीने कर्नाटकात मतदारांची नावं वगळण्यात आली तीच पद्धत महाराष्ट्रात नावं जोडण्यासाठी, ॲडिशनसाठी वापरण्यात आली. आता दोन काय करतात, टेक्निक काय बघा, दोन्ही प्रकरणांमध्ये मतदार यादीत फेरफार करण्यासाठी वापरलेले मोबाईल नंबर हे राज्याबाहेरचे होते, राज्याच्या बाहेरचे, म्हणजे कॉल सेंटरचा वगैरे त्यांनी वापर केला असं त्यांनी सांगितलं. मग ते म्हणाले की नावं आणि पत्त्यांमध्ये JW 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 किंवा UUQJJW अशा निरर्थक आणि समान शब्दांचा वापर केलेला आहे. बघा, या शब्दांना काय अर्थ आहे का? नावांना पत्त्यांच्या त्याला काय अर्थ आहे का? जे जे JW JW वगैरे. ज्या व्यक्तींच्या नावे हे अर्ज दाखल करण्यात आले त्यांना स्वतःला याची माहितीच नव्हती की त्यांच्या नावाचा वापर मतदार यादीत ॲडिशन करण्यासाठी किंवा वगळण्यासाठी केला जातो. अर्ज त्यांच्या नावाने केला, त्यांनाच माहीत नाही. ते म्हणाले की ही राजुरामधली घटना किंवा कर्नाटकमधली घटना ही त्यांनी एक एक्झाम्पल म्हणून घेतलेली आणि ती देशात सगळ्या ठिकाणी वापरली जाते आणि कुठली तरी एक यंत्रणा याच्यामध्ये काम करते. जी सेंट्रलाइज अशी यंत्रणा आहे, केंद्रीकृत यंत्रणा आहे, ते अगदी व्यवस्थित योजनाबद्ध पद्धतीने हे केलं जात आहे. कर्नाटकमधलं उदाहरण देताना त्यांनी सांगितलं की डिलिशनचं काही तो एक सूर्यकांत म्हणून एक माणूस आहे, तो म्हणजे पहाटे 4 वाजता उठतो आणि 2 नावं एकदम यादीतनं वगळतो, 2 नावं, आणि झोपी जातो म्हणे.
पहाटे 4 वाजता हे काम केलं जाईल. नंतर त्यांनी सांगितलं की एक आमचा जो BLO आहे त्या BLOनी म्हणजे जो निवडणूक एजंट म्हणा, अधिकारी म्हणा, त्यांनी त्याच्या लक्षात आलं की त्याच्याच काकाच्या बाबतीत प्रकार घडला आहे की त्याचं नाव वगळलं गेलेलं आहे. आणि मग त्यांनी आणि त्याला जी माहिती मिळाली ती अशी की शेजारी किंवा शेजारी जो कोण होता त्यांनीच ते केलेलं आहे. तर त्यांनाही माहीत नाही तिची हे की हे नाव वगळले हे असं, आणि हे आपण वगळले हे त्यांनाच माहीत नाही. मी ज्याच्याबाबत हे घडले त्याला माहीत नाही, ज्यांनी हे घडल्याचा आरोप आहे त्यांनाही माहीत नाही, ते म्हणजे दुसरंच कोणतरी करत आहे. मग त्यांनी त्या एक आजीबाई होत्या त्यांच्या बाबतीत सुद्धा असा प्रकार घडला, त्यांचं त्यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग दाखवलं. दुसरे एक कर्नाटकमधले जे व्यक्ती होती ती आणि एक दुसरी बबिता म्हणून एक मुलगी, या दोघांनाही त्यांनी तिथे आणलं. त्यांनी सांगितलं आपला अनुभव काय ते, की आम्हाला माहितीच नाही की असं काही घडलं की आमच्या नावाने हे प्रकार घडले, आमच्या नावाने पावती फाडली जाते. पावती म्हणजे आपण ज्याला म्हणतो की करायचे एकाने आणि पावती दुसऱ्याच्या नावाची फाडली जाते. हे राहुल गांधींनी पुराव्यानिशी दाखवलं. आणि ते म्हणाले की हे जे सॉफ्टवेअर आहे हे सॉफ्टवेअर कर्नाटकच्या बाहेरचं आहे. ज्या प्रकारे ज्या ज्या पद्धतीने ज्या तंत्राने हे केले ते सॉफ्टवेअर कर्नाटकच्या बाहेरचं आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी काही मागण्या केल्या. ते म्हणाले की कर्नाटकच्या CIDने, म्हणजे त्यांनी सांगितलं की कर्नाटकच्या CIDच्या हे लक्षात आलं, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी 18 वेळा पत्र दिलं निवडणूक आयोगाला की आम्हाला IP address द्या आणि OTP trails द्या, म्हणजे आम्हाला कोणी व्होट चोरी केलेली आहे हे कळेल. हे ज्ञानेश गुप्ता जे आहेत मुख्य निवडणूक आयुक्त, हे सरकारच्या एजंटसारखं काम करतायत हे सिद्ध झालं आहे आत्तापर्यंत. ज्या प्रकारे ते बोलतायत आणि CCTV footage जेव्हा मागण्यात आलं गेल्या वेळी, तर CCTV footage जर दिलं तर महिलांची प्रायव्हसीमध्ये जाईल. आता महिला निवडणुकीच्या वेळी मतदानासाठी येतात तर सार्वजनिकरित्या येतात, त्यात काय प्रायव्हसी त्यांची जाणार आहे? असला भंपक माणूस हा निवडणूक आयुक्त म्हणून तिथे नेमलेला आहे, तो भाजपचा एजंट आहे.
तेव्हा त्यांच्याकडे ते 18 वेळा पत्र लिहिली. राहुल गांधींनी सांगितलं की नको ती माहिती त्यांनी एकदा पाठवली, जे जे काही त्याला काय अर्थच नव्हता, त्या माहितीचा काही उपयोग नव्हता. जी माहिती मागितलेली आहे ही स्पेसिफिक, त्याचं उत्तरसुद्धा त्यांनी दिलं नाही. आणि राहुल गांधी म्हणाले की CID समजा तुमच्या आमच्याकडे जर एखादी माहिती मागितली आणि आपण काही उत्तरच दिलं नाही तर आपले काय हाल होतात हे आपल्याला माहिती आहे. सगळ्या सर्वसामान्य लोकांना अनुभव असतो. CIDने एखादी माहिती मिळाली की ताबडतोब द्यावी लागते तुम्हाला, पण निवडणूक आयोगाने ती दिली नाही. आता याच्यावर लगेच म्हणतात की मग कोर्टात जा तुम्ही. कोर्टाने सुद्धा स्वतःहून या आरोपांची दखल घेतली पाहिजे असं सूचित केलं राहुल गांधींनी. स्पष्टपणे नाही म्हणाले ते, कारण कोणीतरी विचारलं की कोर्टात का नाही जात मग तुम्ही, मग ते म्हणाले की मी फॅक्ट्स तुमच्यासमोर ठेवतो आहे. या देशामध्ये वेगवेगळ्या घटनात्मक संस्था आहेत, त्यांनीही या सगळ्याची दखल घेतली पाहिजे. बिहारच्या प्रकरणामध्ये SIR बाबत स्पेशल जे विशेष पडताळणी मोहीम जी चालू आहे त्याच्याबद्दल काही वर्तमानपत्राने अनेक रिपोर्ट्स छापल्यानंतर, अनेक जण कोर्टात गेल्यानंतर मग सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं. शेवटी सुप्रीम कोर्टाने कान उघाडणी केल्यानंतर निवडणूक आयोगाला काही पावलं टाकावी लागली. तिथे 65 लाख वोट चोरीचा आरोप होता. घुसखोर दाखवायचं त्यांना, परदेशातून आलेले म्हणजे बांगलादेशमधून आलेले कोणी दाखवायचं, कोणी अन्य म्यानमारमधून आले असं दाखवायचं, आणि म्हणजे त्या आणि त्यांना त्यांची नावं काढायची, जी आपल्याला मतदान करणार नाही ती नावं काढून टाकायची. हे तिथे पद्धतशीरपणे चाललेलं आहे. हे सुद्धा पश्चिम बंगालमध्ये चालेल होईल अशी भीती ममता बॅनर्जींना वाटते, त्यामुळे ते अत्यंत सावधपणे या सगळ्यावरती नजर ठेवून आहेत. हेच आसाममध्ये चाललंय. जी माणसं आपल्याला मतदान करत नाही, जे मतदार याची खात्री आहे त्यांची नावच वगळायची. हे कोणती लोकशाही आहे? ही कोणती दादागिरी आहे? आणि या ज्यांच्या नेतृत्वाखाली हा देश चालू आहे तो अवतारी पुरुष आहे असं मुकेश अंबानी म्हणतात. हाच अवतारी पुरुष त्याच्याच काळामध्ये आणखीन एका उद्योगपतीचं नावही घ्यायचं नाही, जे यूट्यूबवर जे व्हिडिओ केले ते काढून टाकायचे, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. काय चाललंय हे या देशामध्ये? म्हणजे लोकशाहीच जर इथे राहिली नाही तर इथे काय होईल?
लोकांचं मतदान हा अगदी प्रायमरी अधिकार आहे. लोकशाहीची जननी आहे भारत, असं विश्वगुरू आपले NarendraModi साहेब म्हणत असतात नेहमी. लोकशाहीच्या जननीमध्ये हे काय चाललेलं आहे? माझं म्हणणं आहे की राहुल गांधींच्या आरोपाच्या बद्दल त्यांनी स्वतःहून दखल घेतली पाहिजे की ठीक आहे, तुम्ही विरोधी पक्षनेते आहेत, आम्ही दखल घेतो त्याची, आपण सगळे मिळून तपासणी करू. पण ते होणार नाही. मग राहुल गांधींच्या आरोपांची टवाळी करायची, मग ते मध्येच कुठे परदेशात निघून जातात, हा मुद्दा एक उपस्थित करायचा. राहुल गांधींचा सतत पराभव होतोय असं म्हणायचं, ते या प्रश्नाचं उत्तर नाही. त्यांनी जे टेक्निकल प्रश्न विचारले आहेत, जे पुरावे दाखवलेले आहेत, माणसं हजर केली आहेत, व्हिडिओ रेकॉर्डिंग हजर केलेलं आहे, नंबर्स दिलेले आहेत, लोकांची नावं दिलेली आहेत. आणि अनेक बूथवर असं झालं आहे की पहिली जी व्यक्ती असते त्या याच्या बूथवरची मतदाराची, त्याच्याच बाबतीत हा प्रकार घडलेला आहे. म्हणजे सॉफ्टवेअरच असं तयार केलेलं आहे, काहीतरी सेंट्रलाइज. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगतो की आपल्या महाराष्ट्रात मतदान होताना काही काही मतदान केंद्रामध्ये ठराविक म्हणजे समजा 5,000 तर इकडे 5,000 तिकडे 5,000, म्हणजे या पक्षाला तेवढीच मतं किंवा विजय तेवढ्याच मताने, असा म्हणजे कोणीतरी ठरवून विजय घडवून आणला आहे का, असा संशय निर्माण व्हावा अशी स्थिती. EVMचा मुद्दा आता मागे पडला आहे. मतदार यादी आणि बोगस वोटिंग, वोट चोरी हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. याबाबत वेळीच हालचाल झाली नाही. सरकारने आणि निवडणूक आयुक्तांनी याची दखल घेतली नाही. विशेषतः ज्ञानेश गुप्ता हे जे आहेत, खरं तर त्यांना या पदावर राहायचाच अधिकार नाही आहे, त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. शेजारच्या नेपाळमध्ये काय काय घटना घडलेल्या आहेत ते बघा तुम्ही, तिथेही लोकशाही आहे. आता तशी तर पाकिस्तानमध्येही लोकशाही म्हणतात, बांगलादेशातही लोकशाही म्हणतात. लोकशाही आहे का खरी? भारत अशा अवस्थेपर्यंत जावा अशी कोणाची इच्छा आहे? ज्या भारतामध्ये लोकशाही प्रक्रिया रुजलेली आहे, ज्या इथल्या निवडणूक पद्धतीबद्दल सर्व जग आदराने बघत होते भारताकडे, त्या भारतातल्या निवडणुकांबद्दल प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि जेव्हा निवडणुकांबद्दल प्रश्न निर्माण होतात, विजयाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होतात, तेव्हा जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनी हा विजय कशाप्रकारे मिळवलेला आहे याबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण होते. हा विजय निर्भय नाही आहे. हा महाराष्ट्रात महायुतीचा असेल, हरियाणामधला असेल किंवा कर्नाटक याच्यात उत्तर प्रदेशमधले आहेत, जे काही विजय झाले ते, असं जर वाटत असेल लोकांना तर जे सत्ताधाऱ्यांना सुद्धा याच्याबद्दल काही वाटत नाही.
मी समजा पास झालो, मला 70 मार्क मिळाले आणि लोक म्हणाले की ते तू चोरून कॉपी केली आहेस किंवा तुला उत्तरपत्रिका रेडीमेड कोणीतरी दिली आहे किंवा प्रश्नपत्रिका अगोदरच मिळाली असं म्हटलं तर मला आनंद होईल का? मला नाही आनंद होणार पास होण्याचा. महायुतीने किंवा केंद्रातल्या NDA सरकारने याचा विचार केला पाहिजे आणि ज्ञानेश गुप्तांनी याच्याबद्दल उत्तर दिलं पाहिजे. 7 दिवसात उत्तर द्यायला पाहिजे असं राहुलगांधी म्हणाले, पण ते उत्तर मिळणार नाही आणि लोकशाहीबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण होईल लोकशाही प्रक्रियेबद्दल, हे चांगलं लक्षण नाही आहे. एवढंच सांगतो, लोक हो, मतदारांनो, नीट बघा काय चाललंय ते आणि त्याची नोंद घ्या आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा या सगळ्या लोकांना जो काही धडा शिकवायचा असेल तो धडा शिकवण्याची संधी असेल तेव्हा तुम्ही तुमचा हक्क बजवा. पण मतदार यादीवरती बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे सगळ्यांनी, कारण रात्र वैऱ्याची आहे हे लक्षात ठेवा. तूर्तास इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा यूट्यूब चॅनल जरूर बघा हे आवाहन करतो. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा आणि माझे व्हिडिओ शक्यतो व्हायरल करा, एवढंच आवाहन करतो. Thank you.